जळगाव जिल्ह्यातील Kurha येथील ACS कॉलेजची विद्यार्थी. एक देश एक निवडणूक हे एक नवीन पाऊल, एक नवीन मार्ग. जर एक देश एक निवडणूक आपल्याला अस्तित्वात आणायचे असेल तर आपल्यालाच योगदान द्यावे लागेल. संपूर्ण देशामध्ये एका वेळेला निवडणूक म्हणजे पैसा, वेळ आणि संसाधनांची बचत, विकासाला गती आणि निर्णय प्रक्रियेला स्थिरता. जर एक देश एक निवडणूक हे येणाऱ्या पिढीसाठी एक भविष्यदर्शी निर्णय आणि सुव्यवस्था. One nation and one election हे आधी करण्यात आले होते, परंतु काही कारणास्तव ही संकल्पना बंद करण्यात आली. 2014 ते 2024 मध्ये ही संकल्पना पुन्हा चर्चेला आली आणि वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना जर पुन्हा सुरू करण्यात आली तर आचारसंहिता व भ्रष्टाचार जी राष्ट्राला लागलेली कीड आहे ती नष्ट होण्यास मदत होईल. One nation and one election या संकल्पनेच्या मदतीने आपल्याला आपला देश, आपली भारत माता हे वेगळ्या वाटचालीस आपल्याला जाताना दिसून येईल. म्हणून म्हणते, उठो जवान, एक देश की वसुंधरा पुकारती, एक देश पुकारता, पुकारती माँ भारती, पुकारती माँ भारती. या संकल्पनेच्या मदतीने आपल्याला निवडणुकीसाठी लागलेला वेळ कमी होईल, जाणारा खर्च कमी होईल आणि सरकार विकासाच्या कामांकडे जास्तीत जास्त लक्ष देऊ शकेल. आचारसंहितेमध्ये जाणारा वेळ, थांबलेला देश, थांबलेली कामे हे लवकरात लवकर पूर्ण होतील. आपल्याला एका नाण्याला जशा दोन बाजू असतात, एक बाजू जरी आपल्याला पॉझिटिव्ह दिसत असली तरी दुसरी बाजू हे निगेटिव्ह आहे का ते तपासून घेणे तेवढेच गरजेचे आहे. वन नेशन वन इलेक्शन या संकल्पना राबवत असताना राजकीय उलटापालट्या होतील, त्याच्यामध्ये आपल्याला सक्षमपणे कसे सामोरे जाता येईल याची पूर्वतयारी सुद्धा करून घेतली पाहिजे. One nation and one election, one party असे होण्याची सुद्धा दाट शक्यता दिसून येते. लोकांच्या मतदानांवरती याचा परिणाम दिसता कामा नये. One nation and one election ही संकल्पना राबवत असताना वर्षात कोट्यानकोटी निधी लागत असतो. हा निधी आपण वाचून विकासाच्या कामासाठी लावू शकतो व आपला देश आपल्याला प्रगतीच्या मार्गावरती जाताना दिसून येईल. स्वामी विवेकानंदजी म्हणतात, संघर्ष जितना बडा होगा जीत उतनी ही शानदार होगी, जीत उतनी ही शानदार होगी, जीत उतनी ही शानदार होगी. जय हिंद, जय भारत.